श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्या घरात नियमितपणे या तीन नियमांचं पालन केलं जातं त्या घरात गरिबी, दारिद्र्य कधीच प्रवेश करत नाही. त्या घरात लक्ष्मी सदैव निवास करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळ म्हणजे दिवसाची पहिली दिशा असते आणि ह्या पहिल्या दिशेचं ऊर्जाचक्र जर चुकीचं फिरलं तर पूर्ण दिवसाचा परिणाम वाईट होतो. आज मी तुम्हाला काही सांगणार आहे तीन असे दिव्य नियम जे जर एखाद्या घरात दररोज सकाळी पंधरा मिनिट पाळलं जात असेल तर त्या घरात कधीही पैशाची कमतरता राहणार नाही. वाईट शक्ती, गरिबी, भांडण, आजारपण, संकट, अडचणी राहणार नाहीत. हो, अगदी खरं आहे. धार्मिक ग्रंथामध्ये स्पष्ट सांगितलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम घरात कोणतीही शांत सात्विक ध्वनी निर्माण केला पाहिजे. म्हणजेच शंखध्वनी, घंटा, मंत्रजप, हनुमान चालिसा अथवा गायत्री मंत्र. याचं कारण म्हणजे ध्वनी म्हणजे ऊर्जा आणि सकाळची वेळ ही घरात सकारात्मक स्पंदन निर्माण करणारी असते. शंख फुंकल्याने घरातील नकारात्मक कंपन दूर होतात. घंटीच्या आवाजाने वाईट शक्ती घराबाहेर पळतात. मंत्र जपाने मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. घरातील देवस्थानाजवळ दिवा लावा आणि गंध ठेवून सात वेळा मंत्र म्हणा. घरात सकारात्मक कंपन निर्माण होतात आणि वाईट विचार, ताणतणाव, अस्वस्थता दूर होते. वास्तूप्रमाणे दररोज सकाळी सहा ते आठ दरम्यान घरात मंत्र जप आणि दिव्य ध्वनी झाल्यास देवगणांचा वास त्या घरात वाढतो असं म्हटलं जातं. दुसरा नियम म्हणजे घरात पवित्र जल शिंपडा. जसं शरीराला आंघोळीने शुद्धीकरण मिळतं तसं घराला पवित्र जलाने शुद्ध मिळतं. दररोज सकाळी उठल्यावर देवघरात गंगाजल, तुळशीजल घ्या. त्यामध्ये हळद, कुंकू किंवा कापूर टाका आणि संपूर्ण घरात शिंपडून घ्या.
विशेष म्हणजे घराचा दरवाजा, स्वयंपाकघर, देवघर, शयनकक्ष, बाल्कनी या ठिकाणी शिंपडा. शिंपडताना हा मंत्र नक्की म्हणा. ओम अपवित्रः पवित्रो वा व सर्वावस्था गतोपि वा य स्मरते पुंडरीकाक्ष से ब्रह्म ब्रयाभंतरा शुची. याचा फायदा असा होईल, घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होतो. अघोरी अपवित्र ऊर्जा घरात टिकत नाही. वातावरणात प्रसन्नता येते. देवगणांचा आशीर्वाद मिळतो. वास्तुशास्त्रानुसार घरात दररोज जल शिंपडल्याने ऊर्जा प्रवाह शुद्ध राहतो, जे आर्थिक व मानसिक समृद्धीस पोषक ठरतं. तिसरा नियम म्हणजे घरात धूप आणि दिवा जरूर लावा. काही लोक फक्त संध्याकाळी दिवा लावतात, पण सकाळी दिवा आणि धूप लावण्याचं अत्यंत मोठं महत्त्व आहे. विशेषतः लवंग, कापूर, गुगुळ, नागरमोथा याचा धूप लावा. दिवा लावताना घरातील मुख्य दरवाजाजवळ दिवा ठेवा. यामुळे सूर्यप्रकाशात घरातील वातावरण आध्यात्मिक होते. आणि हा मंत्र जरूर म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय. सकाळचा धूप म्हणजे घरात देवीचं स्वागत होणं. याचा फायदा म्हणजे घरात अदृश्य सकारात्मक सुरक्षा कवच तयार होते. भांडणही कमी होतात, मुलांची एकाग्रताही वाढते, पैसाही थांबतो. वाईट नजरेपासून बचाव होतो. फक्त निवडक लोक करत असतात. दर सोमवारी किंवा दर गुरुवारी सकाळी तुळशी पान घेऊन त्यावर हळद कुंकू लावून मुख्य दरवाजाजवळ ठेवा आणि त्यावर एक दीप लावा. हा उपाय स्त्रियांनी केल्यास पतीचं रक्षण होतं, पुरुष केल्यास व्यवसायातील अडथळे दूर होतात. सकाळी केलेली पंधरा मिनिटांची ही तीन काम, दिव्य ध्वनी निर्माण करणं म्हणजेच शंख, मंत्र, घंटा, पवित्र जल शिंपडणं म्हणजेच गंगाजल आणि तुळशीजल, दिवा व धूप लावणं म्हणजेच लवंग, कापूर, गुगुळ ही फक्त धार्मिक कृती नाही, तर घराच्या ऊर्जेसाठी आवश्यक असं सुरक्षा सुरक्षा कवच आहे. हे नियम जर आवर्जून पाळला तर घरात लक्ष्मी, समाधान, आरोग्य आणि देवांचा वास नक्की होतो आणि घरातील नकारात्मक शक्ती दूर होते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका.